Ramakrishna Hari Mauli. Vaibhav Laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील सोमवार विशेष शंकराचे सुंदर असे भजन ऐकवणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि हो, माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. नेसून हिरवा शालू राणी शंकराची, नेसून हिरवा शालू राणी शंकराची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. एवढ्या मंदिरी ग पैंजण कोणाचे वाजते? शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. एवढ्या मंदिरी ग पैंजण कोणाचे वाजते? शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. शिवाच्या पिंडीवर गर्दी बेलफुलांची. शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलांची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. मैत्रिणीच्या संग नटून थटून एक जीव भाव शंकराचे ध्यान. मैत्रिणीच्या संगे नटून थटून एक जीव भाव शंकराचे ध्यान. पिंडीला पाहून धुंद झाली पार्वती. पिंडीला पाहून धुंद झाली पार्वती. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. धन्यवाद.